शुभ सकाळ. आज आहे तीस मे, वार आहे गुरुवार. आजचा आणि उद्याचा हवामान अंदाज आपण बघणार आहोत. त्याचबरोबर एक ते चार जूनचा हवामान अंदाज देखील आपण बघणार आहोत. चला तर मग बघूया सविस्तर. आज राज्यात कोकण किनारपट्टीच्या परिसरामध्ये ढगाळ वातावरण राहील. जळगाव, मुंबई, कोल्हापूर, सोलापूर या ठिकाणी देखील ढगाळ वातावरण राहील. मात्र पावसाची शक्यता कमी आहे. काही ठिकाणी हलक्या सरी येऊ शकतात. आज आणि उद्या म्हणजेच तीस आणि एकतीस मेला राज्यात पावसाची शक्यता खूपच कमी आहे. काही ठिकाणी फक्त वारे बदल झाला तर थोड्याफार प्रमाणात हलक्या सरी येतील. यामध्ये आज आणि उद्या पाऊस आपल्याला बघायला मिळत नाही आहे. मात्र एक तारखेपासून राज्यात पावसाला सुरुवात होईल. सुरुवात कोकण किनारपट्टी, कोकण कोकण किनारपट्टीचा जो प्रदेश आहे, नाशिक, मुंबई, कोल्हापूर, रत्नागिरी या परिसरामध्ये एक तारखेला थोड्याफार प्रमाणात पावसाची शक्यता आहे. त्यानंतर काही ठिकाणी मुसळधार पाऊस देखील एक तारखेनंतर होणार आहे. स्क्रीनवर आपल्याला दिसत असेल. त्यानंतर दोन तारखेला राज्याच्या बऱ्याच परिसरात पावसाची शक्यता शक्यता आपल्याला बघायला मिळत आहे. दोन तारखेला कोल्हापूरचा काही परिसर, सोलापूर, नांदेड, वाघाळा, अकोला, जळगावचा काही परिसर या ठिकाणी पावसाची शक्यता आहे. नगरच्या परिसरात, छत्रपती संभाजीनगर, वाशिम, शेगावच्या काही परिसरात, लातूर, सोलापूर, अकलूजच्या परिसरात, विजयपुरा, सांगलीच्या परिसरात, सावंतवाडीच्या परिसरात पावसाची शक्यता आहे. ही माहिती आपण सविस्तर नंतर बघणारच आहोत. एक पूर्वकल्पना आपण देणार आहोत. त्यानंतर तीन तारखेला सांगली, रत्नागिरी, सोलापूर, सातारा, लातूर, अकलूज, नांदेड वाघाळा, वाशिम, छत्रपती संभाजीनगरच्या काही परिसरामध्ये, शेगाव, अमरावतीचा काही परिसर या ठिकाणी पावसाची शक्यता आपल्याला तीन तारखेला बघायला मिळत आहे. त्यानंतर हा पाऊस पुढे सरकेल. नागपूरचा देखील काही परिसरात पावसाची शक्यता आहे. छत्रपती संभाजीनगरच्या परिसरात देखील आपल्याला पावसाची शक्यता बघायला मिळत आहे. त्यानंतर मालेगावचा परिसर, जालन्याच्या परिसरात देखील पावसाची शक्यता आहे. नाशिकच्या परिसरात देखील आपल्याला पावसाची शक्यता बघायला मिळत आहे तीन तारखेला. त्यानंतर बीडचा बीडच्या परिसरात देखील पावसाची शक्यता आहे. जामखेड, माजलगाव, परळी, सेलू या ठिकाणी देखील पावसाची शक्यता आहे. उदगीरचा काही परिसर.
त्यानंतर चार तारखेला बीड बीड माजलगाव, नगर, पैठण, छत्रपती संभाजीनगर, जालना, लोणार, हिंगोली, सेलू, वैजापूरचा काही परिसर, श्रीरामपूर, जुन्नर, खेड, इगतपुरीचा काही परिसर या ठिकाणी मुसळधार पावसाची शक्यता आपल्याला बघायला मिळत आहे. अमरावती, नागपूर, चंद्रपूर चार तारखेला जवळपास राज्यातील बऱ्याच परिसरामध्ये मोठ्या पावसाची शक्यता आपल्याला स्क्रीनवर बघायला मिळत आहे. हा जो परिसर आपल्याला स्क्रीनवर दिसतोय या परिसरात मोठ्या पावसाची शक्यता आपल्याला बघायला मिळत आहे. यामध्ये पुणे, छत्रपती संभाजीनगर, वाशिम, नांदेड वाघाळा, बीडचा परिसर, लातूरचा काही परिसर, अकलूजचा काही परिसर या ठिकाणी आपल्याला मोठ्या पावसाची शक्यता बघायला मिळत आहे. म्हणजेच हा पाऊस एक तारखेपासून राज्यात सक्रिय होणार आहे. साताऱ्याच्या परिसरात देखील पावसाची शक्यता आहे. सांगली, सावंतवाडी, रत्नागिरीच्या परिसरात देखील आपल्याला पावसाची शक्यता बघायला मिळत आहे. चंद्रपूरचा परिसर, अमरावतीचा परिसर, नागपूरच्या काही परिसरात या पावसाची शक्यता आपल्याला बघायला मिळत आहे. शेगाव, जळगाव, मालेगावचा काही परिसर या ठिकाणी देखील आपल्याला पावसाची शक्यता बघायला मिळत आहे. त्यानंतर नाशिक, नगर, पुणे, मुंबईचा परिसर, कोकण किनारपट्टी लगतच्या भागात देखील पावसाची शक्यता आपल्याला स्क्रीनवर बघायला मिळत आहे. हा जो परिसर आपल्याला कोकण किनारपट्टीचा परिसर दिसतोय, चार तारखेला या परिसरात देखील आपल्याला पावसाची शक्यता बघायला मिळत आहे. सोलापूरच्या परिसरामध्ये प्रामुख्याने लातूरचा काही परिसर, सोलापूरचा काही परिसर या ठिकाणी देखील आपल्याला पावसाची शक्यता बघायला मिळत आहे. तुळजापूर या ठिकाणी आपल्याला पावसाची शक्यता बघायला मिळत आहे. उदगीरचा काही परिसर, करमाळा, जामखेड, दौंड, बारामती. तर हा होता चार तारखेपर्यंतचा हवामान अंदाज. आणि रेग्युलरचा जो हवामान अंदाज आहे आपला हा सकाळ सकाळी आपल्याला मिळून जाईल. प्रत्येक दिवशीचा हवामान अंदाज त्या त्या दिवशी सकाळी मिळून जाईल. तर हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.